मनुष्य जन्माचे सार्थक काय आहे, नक्की ऐका. परब्रह्म भगवंताने या जगात अनेक प्रकारच्या जीवांना जन्म दिला आहे. या सर्व सजीवांमध्ये सर्वश्रेष्ठ पुरुष जन्म मानला जातो, कारण सर्व प्राणीमात्रांकडे सर्व काही आहे, परंतु परमेश्वराचे नामस्मरण करण्याची संधी फक्त मनुष्याला आहे. ही संधी मानवी जीवनाशिवाय इतर कोणत्याही जीवाला उपलब्ध नाही. असे म्हटले गेले आहे की महान देवी देवतांना देखील मनुष्य जन्म घ्यायचा असतो, कारण देव जेव्हा मानवांना आशीर्वादाच्या रूपात इच्छित वरदान देतात ते देवांकडे मर्यादित स्वरूपात असते. ते पुन्हा प्राप्त करून घेण्यासाठी देवसुद्धा पुन्हा मनुष्य जन्म घेतात. म्हणजेच जसे आपण पाण्याच्या टाकीत पाणी साठवतो आणि ते साचलेले पाणी गरजेनुसार खर्च करतो, हे साचलेले पाणी आपण पुन्हा जमा केले नाही आणि खर्च करत राहिलो तर एक वेळ अशी येईल की आपले साचलेले पाणी संपेल. त्याचप्रमाणे महान देवी देवताही मनुष्य जन्मात येऊन आपल्या संचित साठ्यात वाढ करतात. यावरून माणसाचा जन्म किती महत्त्वाचा आहे हे लक्षात येते. पण भूतलावर कोणालाही सहजासहजी मनुष्यदेह मिळत नाही. मनुष्यदेह मिळवण्यासाठी देवगणांनाही तिष्ठत बसावं लागतं. मग हा मनुष्यदेह भगवंताने आपल्यालाच का दिला याचा विचार आपण कधी केलाय काय? खरे तर हा मनुष्यदेह मिळणे म्हणजे भगवंताची कृपा होणे होय. मनुष्यदेह मिळण्यासाठी मनुष्य प्राण्याला लक्ष 84 योनीमधून जावं लागतं. मनुष्य जन्म घ्यायचा असेल तर प्रत्येक योनीमध्ये कोटी कोटी फेरे घ्यावे लागतात, त्यानंतरच मनुष्य जन्म मिळतो. या अर्थाचा तुकाराम महाराज यांचा अभंग, एक एक योनी कोटी कोटी फेरा मनुष्य देह वारा मग लागे. जर मनुष्य देह मिळवण्यासाठी आपल्याला इतके सायास करावे लागतात, मग आपण या देहाचं सार्थक का करत नाही याचा विचार आपण केला पाहिजे. तात्पर्य एकच, मनुष्याला मिळालेला देह हा अनेक जन्माचे पुण्य आहे असे म्हटले जाते, कारण 84 लक्ष योनी फिरून हा माणसाचा जन्माला येतो. दासबोध दशक 18 समास 4 मध्ये श्री रामदास स्वामींनी याचे विस्तृत सविस्तर वर्णन केलेले आहे. या देहामुळे काय साध्य करता येत नाही. मानवी देह सार्थकी लावा असे संत सज्जन सांगतात, त्यामागे काय अर्थ असावा? हा मनुष्य देह परलोक साधण्याचे तारू आहे असे रामदास म्हणतात. अनेक गुणांचे आश्रयस्थान, अनेक रत्नांची खाण, ज्याच्या जोरावर मनुष्य आपल्या अफाट बुद्धीच्या सहाय्याने चांगल्या वाईट गोष्टी निर्माण करत आला देह आहे. आत्मज्ञानसुद्धा या देहाच्या सहाय्याने मिळवता येते. देहधारी जन्माला येतात, आपापली कर्मे करून पुन्हा पुन्हा मनुष्य देह धारण करतात. कर्मानुसार त्याला त्या त्या योनीत जन्म घ्यायला लागतो. पण जर मुक्ती मिळवायची असेल तर सद्गुरू सानिध्य आवश्यक आहे आणि सद्गुरू लाभले की मुक्तीचे द्वार उघडते. त्यासाठी सुद्धा मनुष्य देह आवश्यक आहे. ह्या देहाचे कल्याण व्हावे यासाठी आपले लक्ष परमार्थ करण्याकडे वळवायला हवे, कारण या अशाश्वत जगात सर्व काही नाशवंत आहे. मनुष्य निर्मित सर्वच नाशवंत आहे. या जगात शाश्वत म्हणजे तो एकच परमेश्वर आहे, तेच एक सत्य आहे. या संपूर्ण ब्रह्मांडात एकच सत्ता चालते, ती म्हणजे भगवंताची सत्ता. तुमचे आमचे आपल्या सर्वांचे जे काही आहे ते संपणार आहे. म्हणून हा देह गुरुचरणी ठेवावा, या देहाचे मंगल करावे, कल्याण करावे. रामकृष्ण हरी.